नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज मी एका हवामान खात्याच्या मॅडमशी बातचीत करणार आहे. ते काय म्हणते त्या पावसाचा अंदाज ह्या वर्षी कसा आहे कसा नाही ते सांगतील तुम्हाला.
हा
तर नमस्ते मॅडम, आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं.
हा नमस्ते नमस्ते.
तर ठीक, म्हणजे प्रश्न विचारणार आहे, तुम्ही त्यांची उत्तर द्या.
अं, विचारा की, मी देते उत्तर.
तर पब्लिकांना पहिला प्रश्न आहे तुम्हाला.
बर बर विचारा काय.
तो प्रश्न असा आहे, या वर्षी चालू काळात पाऊस सगळ्यात जादा प्रमाणात कुठं पडेल असं पब्लिकचं म्हणणं आहे, असं माझं नाही, पब्लिक विचारते तुम्हाला.
हम्म. तर माझं सांगणं असं आहे की सर्वात जास्त पाऊस जमिनीवर पडणार आहे.
हा हा
<laughs>
जमिनीवर पडेल म्हणता? ही तर सगळ्यांनाच माहिती आहे की जमिनीवर पडेल, पण जमिनीवर पडून पाणी कुठं जाईल काय त्याचा अंदाज?
हो, नदीत जाईल, नाल्यात, जवळ तलाव, विहीर यातच जाणार ना.
असं म्हणताव काय? हो ठीक आहे ठीक आहे.
हा थोडी ना ती.
तर बघा, ह्या वर्षी जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याच्या मॅडमने सांगितले तरी आपापली घरं बिरं व्यवस्थित सांभाळून धरून ठेवा, म्हणजे वाहून जाऊ नयेत. जमिनीवर पाऊस पडणार आहे यावर्षी, कळालं का?
हा भरपूर जमिनीवर पाऊस पडणार आहे बाबा, लक्षात राहू द्या. पाऊस येतोय नाही त्या पावसाचा अंदाज बघून सरळ पत्र्यावर जाऊन बसा, नाहीतर घरासोबत तुम्ही पण वाहून जाचाल.
ठीक आहे मॅडम, तुम्ही
तुम्ही गबसावं, तुम्ही रिपोर्टर आहे, नीट माहिती घेत जावा जरा, कळायला पाहिजे माहिती त्यांना काय काय नाही उगाच.
तुम्ही तुम्ही एवढी माहिती तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद मॅडम.
हा धन्यवाद धन्यवाद. जर काय माहिती हवी असेल तर मला म्हणजे विचारत जावं, मी सांगत जाईन की.
ठीक आहे.